स्मृती मानधनाची विश्वविक्रमाशी बरोबरी, वनडेमध्ये ही कामगिरी करणारी ठरली जगातील पहिली महिला फलंदाज. तर भारताची स्टार फलंदाज स्मृती मानधनाने ऑस्ट्रेलियाविरुद्ध वनडे सामन्यात पुन्हा एकदा आपल्या फलंदाजीची चमक दाखवली आहे. महिला एकदिवसीय विश्वचषकापूर्वी भारतीय संघ ऑस्ट्रेलियाविरुद्ध वनडे मालिका खेळत आहे. या मालिकेतील दोन सामने झाले असून मालिका एक एक अशी बरोबरीत आहे. भारताच्या दुसऱ्या वनडे सामन्यातील विजयात स्मृती मानधनाच्या शतकाने मोठी भूमिका बजावली आहे. या शतकासह तिने मोठा विश्वविक्रम आपल्या नावावरती केला आहे. भारतीय संघ ऑस्ट्रेलियाच्या दुसऱ्या वनडे सामन्यात प्रथम फलंदाजीला उतरला. स्मृती मानधना आणि प्रतिका रावल या सलामी जोडीने भारताला पुन्हा एकदा चांगली सुरुवात करून दिली. दोघींनीही पहिल्या विकेटसाठी सत्तर धावांची भागीदारी करत मोठ्या धावसंख्येचा पाया रचला. या दरम्यान स्मृती मानधनाने शतक झळकावत झळकावत तिचा डाव पुढे नेला. तर स्मृती मानधनाने महिला एकदिवसीय क्रिकेटमध्ये मोठ्या विक्रमाची बरोबरी केली आहे. स्मृती ही न्यूझीलंडच्या सुजी बेट्सबरोबर एकदिवसीय महिला क्रिकेटमध्ये सलामीवीर म्हणून सर्वाधिक शतकं झळकावणारी खेळाडू आहे. सुझी बेट्सने दोन हजार सहामध्ये पदार्पण केल्यानंतर आजपर्यंत एकशे तीस डावामध्ये बारा शतकं आणि तेहतीस अर्धशतकं केले आहेत. तर स्मृती मानधनाने एकशे सहा डावामध्ये बारा शतकं आणि तेहतीस अर्धशतकं केले आहेत. सुजीच्या या मोठ्या विक्रमाची स्मृतीने आता बरोबरी साधलेली आहे. स्मृती मानधनाने दोन हजार तेरामध्ये भारतीय महिला संघासाठी एकदिवसीय क्रिकेटमध्ये पदार्पण केले होते. तेव्हापासून तिने एकशे सात सामन्यामध्ये चार हजार सातशे त्रेसष्ट धावा केल्या आहेत, ज्यात बारा शतकं आणि बत्तीस अर्धशतकांचा समावेश आहे. ती भारतीय फलंदाजी क्रमातील एक महत्त्वाची खेळाडू देखील आहे.